श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण बऱ्याच गोष्टी आपल्या मनातील इतरांना म्हणजे आपल्या मित्राला सांगत असताल, मैत्रिणीला सांगत असताल किंवा कोणाला सुद्धा सांगत असताल. तर अशा गोष्टी आहेत ज्या कोणाला सुद्धा सांगायच्या नाहीत, म्हणजे तुमच्या मित्राला, मैत्रिणीला कुणाला सुद्धा सांगायच्या नाहीत. अशा काही ज्या गोष्टी असतात ना, ते तुम्ही दुसऱ्याला सांगू नये. मानव हा बऱ्याचदा स्वतःच्याच दुःखी आयुष्याला कारणीभूत हा ठरत असतो, कारण असं शेअरिंग म्हणजे स्वतःच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाची गोष्ट दुसऱ्याला सांगत सुटणे, मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा स्टेटस ठेवून असो, माणूस स्वतःचं स्वतःवरच स्वतःचं संकट हे ओढून घेत असतो. आपल्या आयुष्यातील काही गोष्टी ह्या गुप्त ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आपण आपल्या मनातल्या सर्व गोष्टी सगळ्यांना सांगत बसलो तर अनेक अडचणी निर्माण ह्या होऊ शकतात. त्यामुळे काही गोष्टी स्वतःपुरत्याच मर्यादित ठेवणे म्हणजे शहाणपणाचं लक्षण आहे. कोणत्या गोष्टी आपण गुप्त ठेवल्या पाहिजे तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. पहिली गोष्ट आहे पैसा. पैसा हा मानवी जीवनात एक अविभाज्य घटक आहे. तो आपल्या गरजा पूर्ण करतो आणि आपल्याला स्थिरता देतो, परंतु आपल्या आर्थिक स्थितीची माहिती इतरांना देणे अनेकदा धोकादायक ठरू शकतं. तुम्ही किती कमावता, तुमच्या बँकेत किती पैसे आहेत, तुम्ही कुठे गुंतवणूक केली आहे, या सर्व गोष्टी सार्वजनिक केल्याने अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. समजा जर तुम्ही तुमचे पैसे कमवत असाल आणि हे लोकांना जर कळलं तर तुमच्याकडे मदत मागणारे किंवा उधार घेणारे लोक वाढू शकतात. काही लोक तर तुमचा गैरफायदा सुद्धा करण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे जर तुमची आर्थिक स्थिती खराब असेल आणि जर हे लोकांना कळले तर तुमचा ते अपमान करू शकतात किंवा तुम्हाला ते दुर्लक्ष करू शकतात. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती ही एक खाजगी गोष्ट आहे, ती फक्त तुमच्यापुरतीच मर्यादित ठेवा, कारण तुमच्या जवळचा आणि विश्वासू लोकांसोबत याबद्दल चर्चा करू नका. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा असो किंवा नसो हे कुणालाही सांगू नका. प्रत्येक कुटुंबात कधी ना कधी वाद होतात. मतभेद, गैरसमज आणि वादविवाद हे कोणत्याही कुटुंबात होत असतात. मग ते वाद कितीही मोठे असो किंवा छोटे असो, ते कुटुंबापुरते मर्यादित ठेवा. कुटुंबातील गोष्टी इतरांना सांगितल्याने बाहेरील लोकांना तुमच्या कुटुंबाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही कुटुंबातील वाद इतरांना सांगता तेव्हा ते तुमच्या कुटुंबाचा फायदा घेत असतात. बाहेरील व्यक्ती या गोष्टीचा गैरफायदा घेऊ शकतात. तुमच्या कुटुंबात फूट फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. कुटुंबातील वाद हे कुटुंबाच्या आतच सोडले पाहिजे. यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यावरील तुमचा विश्वास वाढेल आणि तुमचे कुटुंब सदृढ राहील. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुमच्या भविष्यातील योजना आणि महत्त्वाकांक्षा या तुमच्या वैयक्तिक ठेवा. तुम्ही आयुष्यात काय करणार आहात, कुठे जाणार आहात, कोणते काम सुरू करणार आहात हे सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. अनेकदा आपण तुमच्या ध्येयामुळं काही लोक तुमच्यावर टीका करतात आणि तुमचं जर ते ध्येय पूर्ण झालं नाही तर आपण सुद्धा निराश होतो आणि त्याला बोलण्याला तोंड भेटतं. तुम्ही एखादी नवीन कल्पना लोकांसमोर मांडली तर काही लोक लगेच त्यात उणीव काढतात. हे कसं शक्य आहे, असं होऊ शकत नाही, यात धोका आहे, असे सल्ले तुम्हाला देऊ शकतात आणि तुम्हाला त्या मार्गापासून दूर करू शकतात. त्यामुळं अशा नकारात्मक विचारांमुळे तुमचा जो आत्मविश्वास असतो ना त्याला धक्का पोहोचतो आणि तुम्ही यशस्वी होणार असतात तर तुम्ही यशस्वी होत नाहीत. त्यामुळे जेव्हा तुम्ही यशस्वी तुम्हाला व्हायचं असेल ना तर तुम्ही अशा गोष्टी दुसऱ्या पुढे बोलू नका, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तुमचा एखादा मित्र किंवा जवळचा व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवून काहीतरी सांगतो तेव्हा ती माहिती गोपनीय ठेवणे तुमची जबाबदारी आहे. तुम्ही ती माहिती दुसऱ्यांना कोणालाही सांगितली तर तुम्ही त्या व्यक्तीचा विश्वास तोडला असं होईल. विश्वास हा एकदा तुटला की तो पुन्हा जोडणे खूप कठीण असते. कोणीतरी तुम्हाला काहीतरी खाजगी गोष्ट सांगितली आहे तर ती गोष्ट स्वतःपुरती ठेवा. त्या गोष्टीचा उपयोग कधीही दुसऱ्याला खाली पाडण्यासाठी करू नका. जर तुम्ही दुसऱ्यांच्या वस्तू किंवा दुसऱ्यांची गोष्ट गोपनीय ठेवत असाल तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुम्ही जर इतरांना ती गोष्ट सांगत असाल तर तुमचा तो विश्वास तिथंच तुटेल, हे लक्षात ठेवा. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी कमजोरी असतेच. काही लोकांना उंचीची भीती असते तर काही लोकांना पाण्यात जाण्याची भीती असते म्हणजे फोबिया. काही लोकांना सार्वजनिक ठिकाणी बोलण्याची भीती असते तर काही लोकांना अपयशाची भीती असते. तर या गोष्टी इतरांना सांगितल्या तर ते लोक तुमचा गैरफायदा घेतात. जेव्हा तुम्ही तुमची कमजोरी इतरांना सांगताना तेव्हा ती त्या व्यक्ती असतात ना ते तुमचा म्हणजे फायदा घेतात आणि त्या तुम्हाला त्यांच्या मनाप्रमाणे वागायला लावतात. त्यामुळे तुमच्या भीतीवर आणि कमजोरीवर स्वतः काम करा. तुम्हाला मदत हवी असल्यास ती मदत फक्त विश्वासू मित्राकडून घ्या. तुमची कमजोरी हे तुमच्यासाठी एक आव्हान आहे, त्यावर तुम्ही स्वतः काम करा हे लक्षात ठेवा. नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दानधर्म. तुम्ही केलेले चांगले काम किंवा दानधर्म हे सार्वजनिक करणे योग्य नाही. जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा ते निस्वार्थ भावनेने करायला हवे. जर तुम्ही त्याचा दिखावा केला तर त्यामागील उद्देश कधीही सार्थक ठरत नाही. तुम्ही दान करण्यासाठी कशासाठी करता? प्रसिद्धी मिळवण्यासाठी की गरजूंना मदत करण्यासाठी? जेव्हा तुम्ही दानधर्माची माहिती सार्वजनिक करता तेव्हा ते लोक तुम्हाला दिखावासाठी मानले जातात. तुम्ही केलेल्या चांगल्या कामाचे मूल्य कमी होऊ शकते. हा एक आंतरिक समाधान आहे. त्यामुळे तुम्ही केलेले दान गुप्त ठेवा. तुमच्या कामाबद्दल देव आणि तुमचा आत्मा जाणतो हे पुरेसे आहे. त्यामुळे उजव्या हाताने केलेले दान डाव्या हाताला कळू नये असं दान करा असं सांगितलं जातं. प्रत्येक वेळी व्यक्तीने आयुष्यात काही ना काही चुका केल्या आहेत. काही चुका अशा असतात ज्यांना आपल्याला आयुष्यभर पश्चाताप होतो आणि त्या भूतकाळात आपल्याला त्रास देतात. त्यामुळे भूतकाळातील चुकांना उगाळत बसल्याने वर्तमानातील आयुष्य खराब होते. तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुका इतरांना सांगितल्या तर ते लोक तुमचा तिरस्कार करतील. ते तुम्हाला त्या चुकीसाठी नेहमीच जबाबदार धरतील. त्यामुळे भूतकाळात केलेल्या चुकामधून शिका आणि पुढे चला. तुमचा भूतकाळ हा तुमच्या भविष्यावर राज्य करू शकतो. तुम्ही तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे आहात. तुम्ही भूतकाळात केलेल्या चुकामधून शिकून स्वतःला अधिक चांगली व्यक्ती बनवू शकता. हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचे आहे. काही गोष्टी फक्त दोन व्यक्तीच्या नात्यापुरत्या मर्यादित असतात. वैवाहिक किंवा प्रेमासंबंधित काही गोष्टी इतरांना सांगणे योग्य नाही. त्यामुळे तुमच्या नात्यातील गोडवा, आनंद आणि आदर कमी होऊ शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत असलेल्या गोष्टी इतरांना सांगितल्या तर तुम्ही तुमच्या नात्याचा आदर करत नाही. तुमच्या वागण्यामुळे तुमचा जोडीदार दुखावला जाऊ शकतो. नात्यातील तुमच्या गुप्त गोष्टीचा कोणीतरी गैरफायदा सुद्धा घेऊ शकतो, हे लक्षात ठेवा. तुमच्या नात्यातील वैयक्तिक आणि घनिष्ठ गोष्टी गुप्त ठेवा. त्यामुळे तुमच्या नात्यात विश्वास आणि प्रेम वाढेल. कामाच्या ठिकाणी ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही गुप्तच ठेवणे महत्त्वाचे आहे. कामाच्या ठिकाणी काही गोष्टी असतात, जसं की तुमच्या कंपनीची धोरणे, इतर माहिती, नवीन प्रकल्प या गोष्टी कुणालाही सांगू नका. त्यामुळे तुमच्या नोकरीवर परिणाम हा होऊ शकतो. या गोष्टी बाहेर कधीही सांगू नका. काही गोष्टी तुमच्या कंपनीच्या गुप्त असतात, त्या जर बाहेर काढल्या तर तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे तुमच्या प्रगतीत नक्कीच अडथळे येऊ शकतात. व्यावसायिक नियम नीतिमत्ता पाळणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी गोपनीयता नक्कीच ठेवा. नंतर आहे तुमचं आरोग्य. हे एक वैयक्तिक बाब आहे. तुम्ही कोणत्या आजाराने त्रस्त आहात किंवा तुम्हाला कोणता आजार आहे सगळ्यांना सांगण्याची गरज नाही. काही लोक तुमच्या आजाराचा गैरफायदा सुद्धा घेऊ शकतात, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही तुमच्या आजाराबद्दल इतरांना सांगितले तर काही लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवतील, पण काही लोक तुमचा अपमान सुद्धा करू शकतात. त्यामुळे तुमचं आरोग्य आणि आजाराबद्दलची माहिती फक्त तुमच्या जवळच्या आणि विश्वासू लोकांना सांगा. हे सर्व मुद्दे पाहता हे स्पष्ट होते की आयुष्यात काही गोष्टी स्वतःपुरत्याच मर्यादित ठेवणे महत्त्वाचे आहे. ज्या काही गोष्टी आपण गुप्त पाळतो ना, त्या पाळण्याने आपलं तर आनंदी आपण राहतोच आणि आपल्यावर जे काही इतर अवलंबून असतात त्यामुळं काय होतं, ते आपल्यावर विश्वास ठेवतात. त्यांचा विश्वास जपणं खूप महत्त्वाचं आहे. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. आपल्या मनातले सर्व काही इतरांना सांगत बसण्यापेक्षा आपल्या विचारावर आणि कृतीवर काम करा. यामुळे तुमचं आयुष्य नक्कीच चांगले होईल आणि तुम्हाला एक सकारात्मक दृष्टिकोन मिळण्यास प्रयत्न होईल. तर या सर्व गोष्टीवरून तुम्हाला कळलंच असेल की काही गोष्टी असतात ज्या आपण इतरांना सांगत बसू नका. त्यामुळं तुमचं तर करिअर बरबाद होऊ शकतंच आणि तुमच्यावर सुद्धा अडचण येण्याची शक्यता असते. त्यामुळे या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत ते इतरांना सांगत बसू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.